आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत झणझणीत असा टोमॅटो मिरचीचा खर्डा किंवा मिरचीचा ठेचा. घाबरलात? अरे घाबरू नका, इतकाही काय फारसा तिखट नसतो ठेचा. नक्की एकदा करून पहा. त्याचबरोबर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेलला. नमस्कार, मी मोहिनीता तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. खर्डा बनवण्यासाठी सगळ्यात पहिला गॅसवरती अशा प्रकारे लोखंडी तवा ठेवून घ्यायचा. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही दुसरा कुठलाही पॅन किंवा दुसरा कोणताही तवा वापरू शकता. आता ह्यामध्ये मी अशा प्रकारे 15 ते 20 असे मिरचीचे तुकडे करून टाकलेले आहेत. शक्यतो मिरची अशी तोडून घालायची, म्हणजे बिलकुल ती उडत नाही. अख्खी मिरची कधीच टाकायची नाही ठेचा करताना. ही टिप नक्की लक्षात ठेवायची आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही वापरू शकता. एक तर पोपटी किंवा अशी तिखट मिरची मिळते. तुम्हाला जर कमी तिखट खर्डा हवा असेल तर तुम्ही पोपटी मिरचीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर ह्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल सोडायचं आहे आणि मिरची छान खरपूस दोन्हीही बाजूंनी खमंग अशी भाजून घ्यायची. त्यानंतर ह्यामध्ये टाकूयात भरपूर असा लसूण. लसूणमुळेच खूप छान असा फ्लेवर आणि चव येते ठेचायला, त्यामुळे लसूण भरपूर घालायचा आहे. आणि इथं असं मिरची लसूण त्याला आपण छान मऊ होईपर्यंत, छान खरपूस असे भाजेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बरेच वेळ आपण खर्डा करताना शेंगदाणे वापरतो किंवा काही जण खोबऱ्याचा, कोथिंबीरीचा सुद्धा वापर करतात. पण एकदा तुम्ही टोमॅटोची खरड्याची रेसिपी करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. त्यानंतर ह्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकण लावून मस्त त्याला आपण 2-1 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. 2-1 मिनटं मिरची लसूण परतून घेतल्याच्या नंतर तुम्ही ते बघू शकता बऱ्यापैकी छान त्याला असे सोनेरी रंगाचे डाग पडलेले आहेत, मस्त हे भाजून झालेले आहेत. त्यानंतर लगेचच आपण ह्यामध्ये टोमॅटोचे काप घालून घ्यायचे. तर इथं मी साधारण 2 मीडियम साईजचे टोमॅटो वापरलेले आहेत. टोमॅटोमुळं एक तर चव बॅलन्स होते, तिखटपणा बॅलन्स होतो खरड्याचा आणि अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील असा हा खर्डा आहे. त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि आता ह्यावरती झाकण लावून आपण 2-1 मिनटं हे टोमॅटो छान बारीक होईपर्यंत किंवा त्याला छान पाणी सुटेपर्यंत वाफवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर का खरड्यामध्ये कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. तर इथं आपण बघू शकता की टोमॅटो छान मस्त असे बारीक झालेले आहेत, भाजले गेलेले आहेत.
इथं मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हा खर्डा आपण मॅश करून घ्यायचा. तुम्ही इथं हवं तर तांब्याचा सुद्धा वापर करू शकता आणि खूप मस्त छान अगदी हा खर्डा आपण अशा प्रकारे मॅश करून घ्यायचा आहे. ठेचा बारीक करण्यासाठी बिलकुलही तुम्ही मिक्सरचा वापर करू नका, त्याच्यामध्ये पेस्ट होऊन जाईल मिक्सरमध्ये खरड्याची एकदमच. खूप मस्त असा हा खर्डा आपण बारीक करून घेतल्याच्या नंतर परत एकदा आपण तवा हा गॅसवर ठेवून मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे. म्हणजे जे काय एक्स्ट्राचं पाणी किंवा मॉइश्चर असतं खरड्यातलं ते निघून जातं आणि आपला खर्डा 15 ते 20 दिवस आरामात राहतो, बिलकुल त्याला बुरशी लागत नाही किंवा खराब होणार नाही. तर इथं अगदी मस्त झणझणीत असा टोमॅटो मिरचीचा खर्डा तयार झालेला आहे. तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूयात आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. Thank you.